या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा जयघोषात पायी दिंडी सोहळा संपन्न. पलूस ते औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा. श्री समर्थ धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते श्री क्षेत्र औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळ्यात भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. विविध अभंग, भक्तिगीते, नामजपाच्या गजरात दिंडी सोहळ्यात सर्व भाविक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते. सकाळी सात वाजता पलूस येथून प्रस्थान, नऊ वाजता आमणूपूर येथे विसावा, दुपारी बारा तीस वाजता औदुंबर येथे आरती, महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली. या दिंडी सोहळ्यात पलूसमधील व्यापारी, उद्योजक, शेतकरी, भाविक सहभागी झाले होते. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, सर्व सहकारी यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले. यावेळी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले, सर्व साधकांच्या मध्ये सेवाभाव वाढीस लागावा, नामसाधनेचे महत्त्व सर्वांना कळावे यासाठी याचे आयोजन प्रत्येक महिन्याला अमावस्येनंतर येणाऱ्या रविवारी केले जाते. दिंडी सोहळ्याचे सलग आयोजन करण्यात येत आहे. दिवसेंदिवस या सोहळ्याला वाढता प्रतिसाद लाभत आहे. याबद्दल सर्व ग्रामस्थांना धन्यवाद दिले.
नंदन दिगंबरा, हंसानंदन दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अत्रिनंदन दिगंबरा, अत्रिनंदन दिगंबरा.